बर मग मी
तुम्ही जरा कुशीत घ्या हो मला, जरा कुशीत घ्या हो मला, जरा कुशीत घ्या हो मला, घ्या हो मला, जरा कुशीत घ्या हो मला. अहो माझ्या जीवाच्या प्रीती फुला, अहो माझ्या जीवाच्या प्रीती फुला, जरा कुशीत घ्या हो मला, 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 जरा कुशीत घ्या हो मला. महाराज काय झालं? काय झालं महाराज? काय झालं? काय काय झालं महाराज? हा तिकडे काय?
आमच्या वाड्यात तर रात
हा हा
मठ सुद्धा व्यवस्थित आहे, मठात सुद्धा कोण काही नाही.
आपण काय झालं काय तुम्हाला?
काय तर भानगड वाटते.
काय काय काय
मठात एक आता तुला कळलं नाही, तू असा हातात हात घेतले बरोबर, हात सोडले, दुसरे हात आले,
नाही, मी हातात घेतला हो. हा
ती जरा हात असे हे जे करतुटल्यासारखे होते,
म्हणजे
असे दगडात दगडात काम करत दगडांचे येतात का नाही, तसे करतुटल्यासारखे होते.
हा असं तुम्हाला म्हणजे हात लागला का?
हा, आणि तीन फटाकड्या वाजल्या.
हा तीन फटाकड्या.
हो
महाराज त्याचं काय माहितीये का,
काय
आज किती वर्ष झाली आपल्या दोघांचं प्रेम आहे आहे ना, पण मी एक दिवस सुद्धा म्हणजे मी तुम्हाला लबाड कधी बोलली नाही, बरोबर?
हो मग बर हो
आणि आज थोडा उशीर झाला म्हणजे तुम लबाड बोलली ना, थोडा वेळ झाला, त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात काहीतरी काहीतरी विचार यायला लागले, म्हणजे हे का आज लेट आली, असं का झालं, असं का घडलं, आणि त्यात मी गाणं म्हणायला सुरुवात केली आणि त्यात तुम्हाला डोका लागला
मग आज लबर बोललीस. हो बरोबर आहे विचार बरोबर बर बर <laughs> बर आणि
आणि की नाही तुम्हाला दडपण पडते, दडपण झोपत भास भास होत्या असं कोणी तर मारल्यावाने.
भास भास होता मारल्यासारखा भास
हा हा भास होत्या हो. हे सगळं स्वप्नातलं आहे,
स्वप्नातले नक्की असं हे प्रेमातलं आहे ना, मग चालू दे.
सगळं स्वप्नात आणि प्रेमातलं. हा हा आठवा प्रीतीची घडी, प्रीत छबकडी, बसून नदी तटी, बोलला काय बोलला काय. आठवा प्रीतीची घडी, प्रीत छबकडी, बसून नदी तटी, बोलला काय बोलला काय. ही घडी कसे विसरला, ही घडी कसे विसरला, जरा कुशीत घ्या हो मला, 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 जरा कुशीत घ्या हो मला.
नाही विसरणार. हा,
काय झालं महाराज?
काय झालं?
आ?
काहीच नाही झालं, नाही झालं काय, चालू दे.
काय नाही झालं? म्हणजे असं मला मला काय वाटलं माहितीये का तुम्हाला आणि काय भास व्हायला लागलं का काय? तोंड जरा मला वाईट दिसलं तुमचं हो.
माझं तोंड कायमच वाईट होणार. हो, तू मला सांग, तू संगती कुणाला आणलीस का?
का? नाही ना,
हा, नाही आणलं? मग आण ना, आण ना, आण ना.
नाही का? <laughs> नाही कुणाला आणलं?
हा? मग घेऊन ये ना.
कुणाला आणलं?
तू मला सांग,
तसं नाही. हं?
तू माझे टेकून बसलीस बरोबर, त्याला बरं वाटलं, पाठ चोळत होतीस, बरं वाटलं.
हो. हं.
नंतर एक दुसरं कोणी येऊन बसलं माझ्या शेजारी, त्यानं मला ढकलत ढकलत नेलं, असं लोळवलं, हम्म चिखलात लोळवलं, दोन कानाखाली वाजवल्या आणि आणखी फटाक आणि ती असं होतं.
मला काय माहित? हं. हा हा
त्याचा चेहरा काय विद्रूप होता, तुझ्यासारखं नाही,
म्हणजे कसा होता चेहरा? न चेहरा कसा होता?
सिकऱ्यात जरा बदल होता, सिकऱ्यात नाकात जरा बदल होता.
नाकात नाक म्हणजे कसं होतं नाक?
महाराष्ट्र जर फिरला,
हं.
दुनिया जर इकडं तिकडे केली, तसं नाकच कुठं खावणार नाही.
हं. काय सांगताय?
हो
असा एक एवढा बदल अवघड आहे.
हो, कसं काय त्याला बघितलं की मला धुसका बसला.
म्हणजे हे अशी विद्रूप स्वप्न पडायले तुम्हाला.
हो, ते असले
होय, अरे तुम्हाला दडपण पडतंय हो.
हे असलं
हो, माझ्याबद्दल तुमच्या डोक्यात सारखं चक्कर आहे.
असल्या नाकाचं सगळं कसं काय दडपण पडलं?
ते तसंच तुम्हाला भीती दाखवत.
असं एखादं दुसरं कोण आलं नाही हो?
दुसरं कसं आहे माहितीये का, अं, म- मी जरा तुम्हाला फसवलं झालं ना, हा म्हणजे अं, मी
आता फसवलेला तर लई राग आहे मला, लई राग आहे.
पण मी अं, वेगळ्या रूपात आल्यावर वाटतं का तुम्हाला?
तू
हा, असं रूप बदलून
<laughs> एवढं येत रे परमेश्वरा.
असं तुम्हाला वाटतंय हो, तसं माझं रूप नाही पण तुम्हाला वाटतंय स्वप्नात.
वाटतंय वाटतंय. हा हा, स्वप्न, हे स्वप्नच नाही, हे प्रेमात नाही.
हम्म. हो हो, ही स्वप्नात. होय होय, चला.
असे भास कुणाला होतेच का? असे मोठ्या नाकवाले कुणाला भास होतात का?
होत्या.
नाही, कोण सगळेच नाही म्हणतात
ही सगळं प्रेमातलं आहे.
असं ना.
हा.
मग चालू दे.
हा धरणी गुजरात नव्या धुंद श्वासात रंग कोरात. हा धरणी गुजरात नव्या बालात धुंद श्वासात रंग कोरात. आऊ नका, आऊ नका, आऊ नका, आऊ नका, आऊ नका, आऊ नका. ओ महाराज, महाराज, ओ महाराज, महाराज, अहो महाराज, महाराज तिकडे कुठे चाललाय हो तुम्ही? महाराज, महाराज, पाणी पाणी.
पाणी आलं नाही तर वतन आला. पाणी कुठे नदीला आणाय गेलं?
मोठं नाक बोकांडी बसल्याने वाटतंय का?
एवढं शिकरे कुठे मिळून टाका.
महाराज, कुठं काय झालं तुम्हाला? लय घाम आलाय तुम्हाला.
हे घाम आहे, घाम आहे काय?
नवा, काय झालं?
हो, मग तुला लगेच स्वप्नच पडते बघ. हा,
महाराज काय झालं?
आता तर तुम्हाला हात लावलो बस.
का?
तू मला सांग,
हं?
माझा असा हातातच घेतला,
अहो मी तुमच्या हातात हातातच घेतला आणि माझा हात सोडून तुम्ही तिकडे कशाला गेला?
हा असा हात धरून मला तिकडे कुठे नेलंस?
अहो मी नाही मी नाही नेला.
एवढ्या रानात नेलंस, गुरागत मारलं. ज्याला आवडत होती त्याच्या कुशीत नेऊन मारलं. ज्याला मी मार खावा असं वाटत होत त्याच्या पैसे नेऊन मारलं मला.
होय.
हो.
अहो महाराज तुम्ही किती येणार, माझा हात सोडून तुम्ही तिकडे चालला होता.
का
मी किती किती हाया मारल्या तुम्हाला, तुम्हाला ऐकायच आलं नाही.
म्हणजे माझ्या मी चाललो,
हो
माझं मीच गेलो, माझ्या बरोबर कोण नव्हतं.
हो तुमची तुम्हीच गेला नाही. मग तुम्हाला असं का व्हायला लागले महाराज? तुमच्या कोणी करणी केली का हो?
मी सगळ्यांचं भविष्य बघतोय आणि माझ्याच करणे.
अहो काय तर असतो हो, देवऋषीच्या देवऋषी वरचा चढ कोण तर असतो ना.
हा असं मी एका एका मुठीत जाळून भस्म करेल मोठ्या लाखावाल्याला.
हो
मग मेलाच माझ्या, मग थडकत आहे इथे.
महाराज काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका.
काय
आता ते डोक्यातनं विषय काढून टाका.
कसा मग हे कशातलं होतं आता?
ही प्रेमातलंच आहे
हे तात्पुरतं आपण प्रेम बंद करूया का?
का हो? बंद करून कसं चालायचं?
असं असं अंग दुखायला लागले आता, लय दिवसात मार खाल्ला. हा चालू द्या ना. हो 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 चालू द्या.
चालू देत म्हणते ती अजून. अहो माझ्या
नमस्कार बाबा. अहो माझे तर कलाव करा, माळ आहे का?
अहो माझ्या जीवाच्या प्रीती फुला, जीवाच्या प्रीती फुला, जरा खुशीत घ्या हो मला, जरा खुशीत घ्या हो मला, जरा खुशीत घ्या हो मला.
चालू दे.
महाराज
तुला वाटलं असेल त्याला काय तर प्रेमाच्या जाळ्यात गुरफडून विसरून गेला असेल, पण नाही. एक तास लेट का?
म्हणजे तुमच्या ध्यानात अजून गेलं नाही महाराज.
नाही
एक तास लेट का सांगू तुम्हाला?
का? हो
ऐका काय सांगू बुवाजी, नवरा न्यायी मनाला. काय सांगू बुवाजी, नवरा न्यायी मनाला, त्याच्यामुळे घोटाळा झाला, उशीर मला झाला. त्याच्यामुळे घोटाळा झाला, उशीर मला झाला. हाय हाय
चांडाळणी भवानी काय नसेल रे? अगं तुला काय वाटतं?
काय झालं काय झालं
तुझं लग्न झालं होतं हे जर मला अगोदर सांगितलं असतं, माझी एवढी मोठी घोर तपस्या भंग केलीस तू.
महाराज? तुम्हाला खरं सांगू का? अहो पाण्यासंग बाशिंग बांधून लग्न झालेलं हे मला माहित नाही हो.
मग
मग पण जरी माझं लग्न झालं पण मी तुम्हाला सोडून जाणार नाही महाराज.
नाही नाही नाही, हे शक्य नाही, हे शक्य नाही. तू जाईल ते जाणार. माझी तपश्चर्या भंग केली. ठीक आहे ठीक आहे, तू इथून निघून जा, तू इथून निघून जा, मला तुझी गरज नाही.
महाराज नाही महाराज, तुमच्याशिवाय मी जाईन का?
मग
मी तुम्हाला सोडून जाणार नाही महाराज.
जाणार नाही?
हा
ठीक आहे, तू नको जाऊ. हा मठ तुला लखलाभ तसं नाही.
तसं नाही महाराज, नाही तुम्हाला सोडून मी जाणार ना, तुमच्या मागोमाग येणार,
नक्की खरं
नक्की येणार. हा तुमच्यासाठी काय करू महाराज, काय करू तुमच्यासाठी?
मी सांगतो ते कर.
काय?
तुझा नवरा घरी असेल,
हो आहे ना.
आज रात्री
हा
तुमचे जेवण खाणं झालं की नवरा तुझा झोपी गेला,
बर हो
मी तुला माझा खंजीर देतो, समशीर देतो, ते समशीर घेऊन जा आणि तुझ्या नवऱ्याचा खून कर.
बर. महाराज
रक्तात भिजलेले समशीर मला आणून दाखव.
काय बोलता, तुमच्या जीवाला वाटतं का?
का
स्वतःच्या नवऱ्याचा खून करून आणि रक्ता भरलेली संशय तुम्हाला आणून दाखवायची?
मग हो
नाही महाराज, ही माझ्यातून होणार नाही.
नाही होणार. मग नुसतंच म्हणतेस तुमच्यावर माझं प्रेम आहे, तुमच्यावर माझं प्रेम आहे. ठीक आहे, हा राजवाडा, राजवाडा मठ हा तुझं तुला लखलाभ. या मठात मीच निघून जात आहे.
महाराज, थांबा महाराज. काय गडे प्रेमाला विसरला, काय गडे प्रेमाला विसरला, काय गडे प्रेमाला विसरला.
काही गडी प्रेमाला विसरला, काही गडी प्रेमाला विसरला, काही गडी प्रेमाला विसरला.
हृदय भोळा, हृदय भोळा, हृदय भोळा, हृदय भोळा विसरला का, विसरला का, विसरला काय गडे प्रेमाला विसरला, काय गडे प्रेमाला विसरला, काय गडे प्रेमाला विसरला,
काही गडी प्रेमाला विसरला, काही गडी प्रेमाला विसरला, काही गडी प्रेमाला विसरला.
काय गडे प्रेमाला विसरला, काय गडे प्रेमाला विसरला, काही गडी प्रेमाला विसरला.
ठीक आहे, मग तुझं काय मत आहे?
महाराज, तुमची मी थोडी चेष्टा केली महाराज. जी तुम्ही काय सांगताय ना, मी करायला तयार आहे महाराज.
नक्की काय? Don't touch my body.
अहो, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही महाराज.
चला ठीक आहे, आलो.
हा या,
ठीक आहे, समजेल. नवऱ्याचा खून कर, रक्तात भिजलेली समसेन मला आणून दाखव.
काही काळजी करू नका महाराज. आत्ताच जाते आणि त्याचा खून करूनच येते मी.
असं ना?
येते मी.
ठीक आहे. <laughs> नारायण नारायण नारायण. अहो, माझं तर हिच्यावर कुठलं प्रेम आहे? मला फक्त ह्या मठात दिवस काढायचे आहेत, आयुष्यात दिवस काढायचे आहेत. अहो बाल ब्रह्मचारी बुवा आहे, आपल्याला काय एक घर ना दस घर भिक्षा. नारायण नारायण.